छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर. हे मंदिर आहे मराडेपाडा भिवंडी येथे. अगदी आपल्या राजांच्या प्रतिमेला शोभेल अशी कलाकृती इथे शिवक्रांती प्रतिष्ठानतर्फे स्थापन करण्यात आली आहे. मंदिराच्या चारही बाजूला दुर्गाप्रमाणे तटबंदी आणि चार भले मोठे बुरुज, जणू काही महाराजांचा एखादा देखणा दुर्गच असावा. या मंदिराला महाराजांचे शक्तिपीठ असे नाव दिले आहे आणि त्याचप्रमाणे येथील भिंतीवरती महाराजांचा संपूर्ण इतिहास 3D म्युरलमध्ये कोरलेला आहे, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढ्यांना महाराज काय होते हे लक्षात येईल. या मंदिरात स्थापन करण्यात येणारी छत्रपती शिवरायांची मूर्ती अयोध्येतील राम मंदिरात ज्यांनी मूर्ती घडवली त्याच मूर्तिकाराने बनवलेली आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री श्री श्री.